बेसन. महेश मांद्रेकर.
तुम्ही हो व्यवसाय न्हू, पारंपारीक व्यवसाय केन्ना पासून करतात?
हो पारंपारीक म्हणजे आमच्या आजा पणजाचो व्यवसाय. माझ्या वडील, माझे वडील महादेव मांद्रेकर, तेका उर्फ भूमी म्हणत, आणि तेंच्यांनी हो पारंपारीक जो खाज्याचो आनी जी मिठाई जी आसा आमची गोंयची, ती अजून पर्यंत आमी तेच्या फाटल्यान ही टिकोवन दवरल्या.
गोंयची,
आनी आमच्या जवळ जवळ पेडणे तालुक्यान अशी मिठाई म्हाका दिसता सगळी मैसूर पाक जावं, भक्कम पेडे, चुरमा, फेणोरी, हालवो, बदामी हालवो, स्वता मारवाडी नासतना आमी गोंयचो एक कलाकार म्हणून अजून पर्यंत म्हाका 65 वर्सां जालीं मी हो टिकोवन दवरलेलो आसा.
स्वता
आनी आमच्या आतां फाटल्यान पुतणी आहात, म्हाजो झील आसा, म्हाजे नातू आहात, ते फाटल्यान हयसर आतां तेंचो वारसो आमचो चालू आसा.
तुमकां कोण कोण तशी मदत करता हो व्यवसाय करपाक?
व्यवसाय म्हणजे आमचे आतां जे पुतणी आहात, भाव आसा भालचंद मांद्रेकर, आनी जे आमचे कामगार, गोंयचे कामगार आहा, राजस्थानी आनी ते मारवाडी बाकीचे न्हू, हे कामगार गोंयचे, साखळीचे, बिचोलेचे म्हाजे कडेन जवळ जवळ आतां 15 दीस चालू आहा आनी आमी हो वेवसाय चालू दवरला.
गोंयचे, हे तुमचे कडेन स्पेशल कितें म्हणा, हे मिठायेन स्पेशल कितें कितें करतात तुमी?
स्पेशल म्हणजे आमी आमची जी पारंपारीक काजू बर्फी आहा, काजू बर्फी आमचो स्पेशल मैसूर पाक. मैसूर पाक आदी बॉम्बेसून गोंयान हाडीत, आतां जवळ जवळ जे लोक आमचे गोंयकार आहात ते हंयसून मांद्र्यासून मुद्दम मुंबय घेवन वयतात.
आं, मैसूर पाक.
मैसूर पाक. तसोच बाकीचे जे आयटम आहात, फेणोरी जावं खाजा ते आतां बेसन, हे बेसन म्हाका दिसता गोंयान खंयसरच करना अशा पद्दतीन. दुसरें हे भक्कम पेडे, हे आमी पारंपारीक अजून पर्यंत दवरलेले आसा. फोव म्हणजे चुरमो, स्पेशल तिखट शेव, चिवडो स्पेशल.
चुरमा, आता म्हाका सांगा, तुमी हो आता खाजे बिजे करता पळय, सरकार कडल्यान काय तसो अनुदान पारंपारीक वेवसाय म्हणून मेळटा?
गेले आतां म्हाका तरी दिसता 65 वर्सां जालीं म्हाका गव्हर्मेंटान आमकां खंयचीच मदत किंवा कांयच डायरेक्शन दिवंक ना. पण ह्या खेपेक मी मुद्दम उल्लेख करताय, माननीय विश्वजीत राणे, आरोग्य मंत्री हेंचे कडेन फ्रूट अँड ड्रग्साचे जे हे आसा खातें आहा, तेणी आमी तांकां ना सांगता आसतना तेंच्यांनी आमकां इनवायट केले आनी पणजे ताज विलान आमकां 5 स्टारान आमची फुल्ली एक 8 ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत जो कार्यक्रम आमचे कडसून घेवन घेतलो, तेतूर फ्रूट अँड ड्रग्साचे डायरेक्टर आसली, तेजे इन्स्पेक्टर आसले, सहकारी आसले, तेंच्यांनी आमकां गायडन्स दिला बरा.
आरोग्य मंत्री,
आनी परत विश्वजीत राणे, माननीय विश्वजीत राणे हेंच्यांनी म्हाका दिसता फर्स्ट टायमार आमचो पारंपारीक खाज्याचो वेवसाय म्हणून तेंच्यांनी आमकां अशें आश्वासन दिलें. तर हेच्या फुडें हे खाजे आनी बाकीचे जे गोंयचे आयटम आहात ते आमी इंटरनॅशनल लेवलाक वचोंक जाय अशी आपली म्हणूंक लोक भितून हेतून हें आसा वचपा खातीर. आनी तेंच्यांनी आमकां अशें आश्वासन दिलें, तुमी बरे आयटम करा, तुमकां फ्रूट अँड ड्रग्साचे बरें सहकार्य करतले आनी तुमी करूंक जाय, जेणे करून हे मिठाय खाल्ल्या उपरांत कोणाकच कसलोच प्रॉब्लेम जावंक जायना. तेणी अशें आश्वासन दिल्लें आसा आमकां. आनी फुडें आतां म्हाका दिसता ते आतां इतके जे स्टेप घेतले तेंच्यांनी ती फुडें कितें तरी करतले आमच्या खातीर. आनी आमी जे हे जे आतां स्वता आमी गोंयचे कलाकार म्हणून आसात ते आमकां कांय तरी फुडें तांकां असो अनुभव आसतलो की फुडें आमचे जे फुडली पिढी आसा तांकांय तेजो फायदो जातलो.
तुमच्या दुकानातले म्हणजे खाजे काय कितें ते स्वीट दिल्ली जेन्ना उपराष्ट्रपती शंकर दयाळ शर्मा आशिल्ले तेंच्या पर्यंत पावले आनी तो कसो कितें योगायोग आयिल्लो?
त्या टायमार म्हाका दिसता आमचे गोंयचे उपसभापती सभापती असले देऊ गुणाजी मांद्रेकर हेंच्यांनी तांकां खबर आसली ही आमची गोंयची मिठाई आनी आमकां ते अरे म्हणून मांद्रेची मिठाई स्पेशल कितें आसा, तर म्हटलं आतां सद्या म्हटलं आमी चुरमो करता फोवाचो. तर ते म्हणून आपूण म्हणून राष्ट्रपती घेवन वयतलो हा आनी तेंच्यांनी मुद्दम हयसून जी मिठाई घेवन गेले, तांकां इतकी आवडली ती. पण दुर्दैवान काही कारणास्तव ते देऊ मांद्रेकर हयात रावना.
हयात ना.
हय, आनी आमचा दुर्दैव होता, नाजाल्यार ते काय तरी म्हाज्या सारक्या एक कलाकाराक दिल्लीक सुद्दां व्हरतले आसले.
Thank you.